चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचवे सरन्यायाधीश म्हणजे सी जे आय यांची भारताच्या राष्ट्रपती श्री द्रौपदी मुर्मू यांनी सूर्यकांत हे जे नवीन सरन्यायाधीश झालेले आहेत यांना शपथ दिलेली आहे. तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश जे होते, सरन्यायाधीश जे होते, तर ते होते हरिलाल कानिया एकोणीसशे पन्नास. अठ्ठेचाळीसवे होते एन व्ही रमन्ना, एकोणपन्नासावे होते न्यायमूर्ती ललित, पन्नासावे होते डी वाय चंद्रचूड, एकावन्नावे न्यायमूर्ती खन्ना आणि त्यानंतर होते बावन्नावे न्यायमूर्ती भूषण गवई आणि आता त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून सूर्यकांत यांनी जे आहे तर शपथ घेतली आहे. ह्यांचा कार्यकाल जो आहे फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत असणार आहे. तर चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत त्यांचा कार्यकाल असेल. भारताचे सी जे आय म्हणून ते आता कार्यभार पाहतील. भारताच्या राष्ट्रपती यांनी त्यांना निवड शपथविधी जी आहे तर ती दिलेली आहे. हिंदीतून शपथ घेणारी.